नमस्कार, मुरंबा या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तिलकुंदी चतुर्थी स्पेशल तिलकुंदीचे लाडू करते. हे विनायक जयंती किंवा गणेश जयंती असते त्या दिवशी, तिलकुंदी चतुर्थीच्या दिवशी, त्या दिवशी तिलकुंदीचे लाडू हे गणपतीला नैवेद्य म्हणून दाखवले जातात. पूर्वीच्या काळी तीळ हे खलबत्त्यामध्ये कुटून त्याच्यात साखर, गूळ आणि तूप असं घालून लाडू वळायचे आणि ते लाडू या गणपतीला नैवेद्य म्हणून दाखवायचे. तर तशा प्रकारे लाडू मी आज दाखवणार आहे. काय काय लागणार आहे त्यांना ते आता प्रथम बघूया. हे तिलकुंदीचे लाडू आहेत ना, हे थंडीमध्ये केले जातात. साधारण जानेवारी महिन्यामध्ये करतो ना आपण संक्रांत, त्याच्यानंतर रथसप्तमीच्या आधी ही तिलकुंदी चतुर्थी येते, त्यावेळेला थंडीचे दिवस असतात आणि तिळगुळाचे आपण लाडू करत असतो, अतिशय पौष्टिक असतात ते. तर हे लाडू जरा वेगळे आहेत, कसे करायचे, त्याच्यासाठी काय लागणार आहे हे आपण प्रथम बघूया. ह्याच्यासाठी मी घेतले तीळ, भाजून घेतले चांगले, पॉलिश तीळ नाही, साधे तीळ आहेत. इथे दोन बाऊल तीळ घेतले, त्याच्यात आपल्याला लागणार आहे वेलदोडे. नंतर मी इथे हे लाडू साधारण तिळकुंदीचे लाडू तीळ, गूळ किंवा साखर आणि तूप असेच बनवतात, पण मी ह्याच्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन केलं आहे, कारण हे पौष्टिक जास्त व्हावेत आणि थंडीसाठी उपयुक्त आहे म्हणून, म्हणजे मी व्हॅल्यू ॲडिशन केलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी घेतले ड्रायफ्रूट्स, तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. मी इथे बदाम घेतले, काजू घेतले. नंतर आपल्याला लागणार आहे साजूक तूप लाडू वळायला, आणि मी इथे एक बाऊलभर अक्रोड घेतले. हे जे ड्रायफ्रूट्स आहेत हे मी तुपात तुपावरती खमंग चांगले कुरकुरीत होईस्तर भाजून घेतले आणि थंड केले. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत हे आधी आपण जाडसर दळून घ्यायचे आहेत मिक्सरमधनं, खूप बारीक नाही करायचं, जरा जाडसर भरड होईल असे दळून घ्यायचे. आणि मग आपण तीळ पण भाजलेले आहेत चांगले, तर ते पण आपण त्याची पावडर करून घ्यायची. मग मी इथे साखर घालणार आहे, गूळ पण घालू शकता. मी इथे प्रमाण घेतलं आहे, एक बाऊल मी साखर घेतली, दोन बाऊल मी तीळ घेतले आणि एक बाऊल साधारण पाऊण बाऊल दोन्ही ड्रायफ्रूट्स घेतले, इथे एक बाऊल अक्रोड घेतले. आणि आता लागेल तसं तूप घालायचं आहे. इथे मी पाऊण बाऊल तूप घेतलं आहे. चला तर मग चालू करूया. प्रथम ही ड्रायफ्रूट्स मी दळून घेते. हे बघा, या मिक्सरमध्ये सगळे ड्रायफ्रूट्स टाकलेत. उघड बंद उघड बंद करून दळायचं आहे, खूप बारीक नाही करायचं, भरड करायचं आहे, म्हणून तसं करायचं. ड्रायफ्रूट दळून घेतले मी जाडसर. आता हे तीळ जळ दळून घेते मी. आता हे बारीकच करायचे आहेत आपल्याला. हे बघा, झालं आहे, दळून घेतलं आहे मी, जरा बारीक केलं आहे तिळाचं कूट, तीळ वाटून घेतले. आता ह्याच्यातच मी साखर टाकते आणि एकदा फिरवून घेते, म्हणजे ते चांगलं मिक्स होईल. मग आपण लाडू कसे वळायचे ते बघूया.
हे बघा, ड्रायफ्रूट्स दाण्याचं कूट जाडसर आपण भर करतो ना तशा तऱ्हेचे जाडसर ड्रायफ्रूट्सचा भुका करून घेतला आहे मिक्सरमधनं. आता हे तीळ साखर घालून मी दळले होते ते सगळे ह्याच्यात काढून घेते. आणि ह्याच्यामध्ये आता साजूक तूप घालते आणि मिक्स करते. आता लागेल तसं साजूक तूप घालायचं आहे त्याच्यामध्ये, मिक्स करते म्हणजे अंदाज येईल की आपल्याला वळायला बरोबर आहे की नाही. हे बघा, चांगलं मिक्स झालं आहे सगळं. ड्रायफ्रूट, तीळ, तूप अर्धा बाऊल लागलं मला आणि मी तां सांगितलं होतं त्या प्रमाणात मी साखर घातली आहे. तुम्ही साखर कमी जास्त प्रमाणात करू शकता. चांगले वळले जात आहेत. आता हे लाडू असे वळून घ्यायचे. आपल्याला गणपतीच्या नैवेद्याला अकरा एकवीस जसं तुम्हाला हे होईल त्याप्रमाणे करायचं. झटपट होतात, लवकर होतात. वेलदोडा घातला आहे मी ह्याच्यामध्ये दळतानाच. थोडासा मोठा करूया नाही का, लहान झाला जरा. मी वळून घेते सगळे. हे बघा, तिलकुंदीचे लाडू तयार आहेत. बघा कसे छान दिसत आहेत ना, अगदी झटपट होतात हे. ह्याच्यामध्ये तिलकुंदीमध्ये मी साखर घातली आहे लाडवामध्ये, आपण गूळ घालू शकता, ड्रायफ्रूट्सचं व्हॅल्युएशन करू शकता, मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. तर त्याप्रमाणे करून बघा लाडू कसे वाटत आहेत ते, आणि नक्की करून बघा आणि मला कॉमेंट्समध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.